हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, इथे सकाळचे 5चा अलाराम झालेला आहे आणि अलाराम वाजल्या ना वाजल्या कितीही गाढ झोपेत असलं तरी उठावंच लागतं. उठल्याबरोबर ते फ्रेश वातावरण म्हणजे अगदी सकाळची पहाट आणि तो पक्ष्यांचा चिवचिवाट, थंडगार हवा आणि खूप छान वातावरण असतं. तर इथे गॅलरीत आलेली आहे आणि खूप फ्रेश वाटतं. एक 5-7 मिनटं मी इथे गॅलरीमध्ये थोडंसं शांत बसते किंवा मेडिटेशन करत असते आणि मेडिटेशन केल्यानंतर मग मी बाकी कामांना सुरुवात करते. तर एक 5-7 मिनटं असं थंडगार हवा, फ्रेश हवा, आपण मोकळा श्वास किंवा तो सकाळचं जे ऑक्सिजन असतो तो आपण घेतला पाहिजे आणि खरंच खूप छान वातावरण असतं. आणि ह्या वातावरणामध्ये मेडिटेशन केलं ना तर दिवसभर थकवा जाणवत नाही आणि खूप फ्रेश आपल्याला ॲक्टिव्ह फ्रेश फील होतं. तर असो, आता इथे उठल्याबरोबर थोड्या वेळ मी इथे चेअरमध्ये बसली, त्यानंतर थोडंसं मेडिटेशन केलं, एक 5-7 मिनटं केलं तरी खूप छान वाटतं. ते केल्यानंतर मग बाकी कामांना माझी सुरुवात होते. तर आज थंबनेलवरनं लक्षात आलंच असेल की व्हिडिओ कोणत्या संदर्भात आहे. तर थोडंसं आज आपण 40शीवर गप्पा मारूयात आणि जे 40शीवर आपण गृहिणींनी कसं रुटीन ठेवलं पाहिजे, स्वतःची काळजी कशी घेतली पाहिजे, तर हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेलच. आणि कदाचित हा व्हिडिओ तुम्हाला खूप हेल्पफुल ठरू शकतो, कारण की आता बघा 40शीपर्यंत आपण गृहिणी पूर्ण फॅमिलीमध्ये मुलांमध्ये आपण पूर्ण गुंतलेलो असतो आणि आपल्याला स्वतःकडे बघायला टाईम नसतो. आणि जेव्हा आपण 30शी 35शी ओलांडतो आणि आपल्याला 40शी लागते तेव्हा आपण कुठे स्वतःकडे बघायला जातो तर पूर्ण आपल्यामध्ये बदल झालेले असतात, चेंजेस झालेले असतात, वजन वाढलेलं असतं, स्थूलपणा वाढलेलं असतं, बाहेरच्या गोष्टींची सवय नसते किंवा म्हणजे पूर्ण ॲक्टिव्ह आपण राहिलेलो नसतो, कारण पूर्ण आपण फॅमिलीमध्ये गुंतून गेलेलो असतो. आणि जेव्हा आपल्याला वेळ मिळायला लागतो तेव्हा आपण जेव्हा स्वतःकडे पाहतो त्यावेळेला सगळं काही बदललेलं असतं. परंतु आपण तिथूनच सुरुवात केली तर भरपूर काही बदल होऊ शकतो आणि पुन्हा पूर्वस्थितीमध्ये आपण येऊ शकतो. तर फक्त आपण मनाशी ठरवलं पाहिजे. मग आपण आता मुलं मोठी झाल्यानंतर ते त्यांचे स्वतःचं आवरायला लागतात किंवा ते त्यांचं स्वतःचं सेल्फ स्टडी वगैरे करतात. जर त्यांना चांगल्या सवय लावल्या तर ते स्वतः स्वतःची कामं स्वतः करायला लागतात. आणि कुठेतरी आपल्याला थोडा वेळ मिळतो तर तो थोडा वेळ आपण का नाही स्वतःमध्ये गुंतवावं, की का नाही आपण स्वतःसाठी जगावं. तर असं वाटतं इथे कोणी कोणाचं नसतं. जरी फॅमिली असली तरी मुलं उद्या मोठी झाल्यानंतर, कॉलेजला गेल्यानंतर त्यांचं करिअर आलं, त्यांचं लाईफ आलं, मग ते त्यांच्या पद्धतीने एन्जॉय करणार, त्यांचं लाईफ त्यांच्या पद्धतीने ते जगणार. आणि मग आपण कधी जगायचं असा हा मोठा प्रश्न आपल्याला पडतो. आपण कधी जगायचं का? आपण आयुष्यभर फॅमिलीसाठी फॅमिलीमध्येच म्हणजे गुंतवून घ्यायचं का स्वतःला? आता काळानुसार आपण स्वतःमध्ये बदल केले पाहिजे. काही गोष्टी आपण स्वतः शिकल्या पाहिजे. आता काही गृहिणी अशाही पण असतात की त्या पूर्ण म्हणजे घर, मुलं आणि रोजचं ते रुटीन असो. आता माझं पण तेच रुटीन आहे, पण आपण स्वतःमध्ये थोडंसं काळानुसार बदल केले, स्वतःवर प्रेम केलं तर सगळ्या गोष्टी छान वाटतात. आणि आपला स्वतःचा फिटनेस, स्वतःचं आपण शरीर मेंटेन ठेवलं तर सगळ्या गोष्टी आपल्याला छान वाटतात. आणि आपण म्हणजे स्वतःला खूप असं पॉझिटिव्ह ठेवण्याचा प्रयत्न करतो. तर मला म्हणायचं आहे की आपण आपल्या म्हणजे सगळ्यांच्या घरी सेम रुटीन असतं. सकाळची धावपळ असते, टिफिन असतात, नवऱ्याचा डब्बा, मुलांचा डब्बा असतो, मुलांचा अभ्यास असतो, ट्युशन घ्यायची असते किंवा ट्युशनला जायचं असतं, त्यांना सोडवायचं असतं. भरपूर सारी आपल्या पाठीमागे धावपळ असते कामांची. परंतु आपण ज्या गोष्टी इम्पॉर्टंट आहेत त्या गोष्टींना पहिलं आपण महत्त्व दिलं पाहिजे. हां, तुम्ही मुलांचं म्हणजे आवरून तुम्ही टिफिन वगैरे, नवऱ्याचा टिफिन, मुलं स्कूलला गेल्यानंतर तुम्ही स्वतःसाठी वेळ काढू शकता. जर हाऊसवाईफ, होममेकर असाल तुम्ही तर स्वतःसाठी तुम्ही अर्धा तास वेळ काढून पहाटेच्या वातावरणामध्ये छान मेडिटेशन करा, छान व्यायाम करा. ती सवय लावून घ्या. बघा, ती सवय लावली ना की तुम्ही म्हणजे रोजचा व्यायाम कराल आणि फिट राहाल. आणि हेल्थ कॉन्शियस जेव्हा आपण होतो त्यावेळेला आपण खूप आपल्या बॉडीची काळजी घेतो. म्हणजे खायचं म्हटलं वेगळं काहीतरी आपण विचार करून खातो आणि मेंटेन राहतो. त्यामुळे ह्या गोष्टींची सवय करा की पहाटे लवकर उठून स्वतःसाठी वेळ काढून एक अर्धा तास, फक्त फक्त अर्धा तास जेव्हा तुम्ही व्यायाम, सूर्यनमस्कार, मेडिटेशन किंवा स्ट्रेचिंगचे प्रकार कराल तेव्हा तुमची बॉडी अगदी फिट व्हायला लागेल. तुम्हाला महिनाभरातच फरक जाणवेल बघा. त्यामुळे ह्या गोष्टींची सवय करा. आता बघा, जर आपण आपल्या आहारातच बदल केले की आपण साधं कोमट पाण्याचा एक ग्लास, त्यानंतर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू मध टाकूनसुद्धा घेऊ शकता किंवा सॅलड ज्यूस घेतला तर स्किन पण खूप छान राहते. 40मध्ये टाईट होण्यास मदत होते, ग्लो होते किंवा छोटे छोटे काही स्पॉट्स, डाग असेल तर ते रिमूव्ह होतात. आणि तुम्ही आठवड्यातून एखादा फेस पॅक पण छान लावा. म्हणजे स्वतःला तुम्ही असं छान एक महिनाभरामध्ये जरी स्वतःला असं पॅम्पर केलं तर छान वाटतं. अगदी असं नाही आहे की पार्लरमध्येच जायला पाहिजे किंवा खर्च करायला पाहिजे. तुम्ही घरगुती साहित्यामध्ये सुद्धा स्वतःला खूप छान असं मेंटेन ठेवू शकता. म्हणजे बघा, व्यायाम करा, त्याचबरोबर आहार घ्या व्यवस्थित, स्प्राउट्स, मोड आलेले कडधान्य त्याचा समावेश करा तुमच्या आहारामध्ये. म्हणजे फास्ट फूड बाहेरचं जास्त खाणं अवॉइड करा. जरी खाल्लं तरी क्वांटिटीमध्ये खा. मैत्रिणींमध्ये तुम्ही जा, छान मैत्रिणी करा ज्या अशा छान मोकळ्या मनाने ट्रेंडिंगनुसार राहणाऱ्या आहेत, तर अशा मैत्रिणींमध्ये तुम्ही मिक्स व्हा.
थोडंसं आपण एकमेकींशी डिस्कस केलं, एकमेकींशी छान आपण बाहेर फिरायला गेलो कधीतरी किंवा वेळ घालवला तर खूप आपण रिफ्रेश होतो. आणि माइंड फ्रेश झाल्यानंतर बघा आपल्या डोक्यात कुठलेही निगेटिव्ह विचार येत नाही. अगदी आपलं माइंड एकदम मोकळं, म्हणजे आपल्या डोक्यामध्ये कुठलेही विचार निगेटिव्ह न राहता आपण अगदी आनंदी राहायला लागतो. तर असं रुटीन ठेवा तुम्ही. तर असो, आता इथे बघा मी कारल्याची भाजी करत आहे. तर कारलं हे खूप गुणकारी आहे. ज्यांना शुगर, डायबिटीज वगैरे आहे तर त्यांच्यासाठी कारलं हे खूप गुणकारी आहे. तर आज मी वेगळ्या पद्धतीने केली, कांदा वगैरे कापून कारल्याची भाजी केली ना की खूप छान होते. कडवट जास्त होत नाही आणि तिचा कडूपणा पूर्ण निघून जातो कारल्याच्या भाजीचा, म्हणजे छान लागते चवीला. आणि कारलं आहे ना हे चिरल्यानंतर स्वच्छ धुवायचं, चिरायचं आणि त्यामध्ये मीठ चोळून ठेवायचं आणि एक 5-7 मिनटं मीठ चोळून ठेवलं ना मग फोडणीला द्यायचं, खूप छान लागतं. आणि ही विशेष भाजी म्हणजे मी लोणचं असतं ना त्या लोणच्याच्या तेलामध्ये केलेलं आहे बघा. तर लोणच्याचं तेल आहे ना आपलं जे बघा राहतं, काही वेळेला लोणचं संपून जातं आणि तेल राहतं, तर ते तेल तुम्ही कारल्याच्या भाजीला वापरत चला, खूप छान भाजी होते आणि त्याचा तेलाचा पुन्हा रियूज पण होतो. त्यामुळे मी तेल ते लोणच्याचं घातलेलं आहे भाजीला, खूप छान चटकदार भाजी होते. तर असो, आता इथे मी भाजी वगैरे केली कारल्याची, सरांना टिफिन वगैरे दिला, सर कॉलेजला गेले आणि त्यानंतर मग मी व्यायाम करायला घेतला. आणि टिफिन बनवून झालं की लगेच सॅलड ज्यूस वगैरे घेते. उठल्याबरोबर आम्ही दोघे कोमट पाण्याचा एक ग्लास घेतो, म्हणजे खूप छान वाटतं. कोमट पाणी घेतल्या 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 काय होतं, आपले टॉक्सिन बाहेर पडतात, पोट साफ होतं आणि पोट साफ असेल तर तुम्हाला कुठलेही आजार जडत नाही, अगदी शरीर तुमचं निरोगी राहतं. त्यामुळे पोट साफ होणं खूप इम्पॉर्टंट आहे. त्यामुळे सकाळी सकाळी तुम्ही कोमट पाणी घ्या किंवा तुम्ही म्हणजे काही थोडंसं लाईटली खाऊ शकता, ड्रायफ्रूट्स म्हणा किंवा आता मी बघा मेथी डिंकाचे लाडू केलेले आहेत, तर तो एक लाडू जरी सकाळी असा खाल्ला तरी आपल्याला खूप एनर्जी येते. आणि असं तुम्ही सॅलड ज्यूस वगैरे घेऊन व्यायाम करा. तर व्यायाम खूप महत्त्वाचा आहे, थोडं तरी तुम्ही व्यायाम केला पाहिजे, वॉकिंग केलं पाहिजे. एक दिवसभरामध्ये तुम्ही अर्धा तास, 20 मिनटं, 25 मिनटं तुम्ही कमीत कमी चाललं पाहिजे. जर वेळ नसेल तर कमीत कमी तुम्ही 15 मिनटं तरी तुम्ही चाल करायची आहे. आणि त्याचबरोबर आहार व्यवस्थित घ्यायचा आहे, मेंटेन राहायचं आहे. खूप छान आपल्याला फ्रेश वाटतं आणि अजिबात थकवा जाणवत नाही. तर एकदा 35शी ओलांडल्यानंतर भरपूर शारीरिक आजार जडतात, प्रॉब्लेम सुरू होतात, शरीरामध्ये चेंजेस होतात, शरीर लूज पडतं. त्यामुळे तुम्ही व्यायाम केला ना तर शरीर फिट राहतं बघा. आणि असं रुटीन ठेवलं ना तर खरंच तुम्हाला कुठलेही आजार जडणार नाही आणि तुम्ही नेहमी बघा छान मेंटेन राहाल. तर माइंड आपलं नेहमी फ्रेश ठेवायचं, पॉझिटिव्ह विचार करायचे, पॉझिटिव्ह राहायचं, आजूबाजूला पॉझिटिव्ह वातावरण क्रिएट करायचं. तर मी अशा पद्धतीने बघा माझं रुटीन आहे अगदी घड्याळाच्या काट्यावर आणि पूर्ण बिझी असते, त्यामुळे डोक्यात असले म्हणजे असले निगेटिव्ह कधी विचार येतच नाही आणि जरी आले तरी मी झटकरून लगेच असं पॉझिटिव्ह राहण्याचा प्रयत्न करते. कारण कसं होतं की आपण जेवढं पॉझिटिव्ह, जेवढं आपण स्वतःला छान फ्रेश ठेवू तेवढं आपण छान राहतो आणि तोच आनंद आपल्या चेहऱ्यावर दिसून येतो. त्यामुळे चेहरा पण ग्लो शाईन करायला लागतो आणि अगदी तुमचं म्हणजे कितीही आत्ताचं वय असू द्या, त्या वयाच्या तुम्ही अगदी 4-5 वर्षांनी कमी दिसायला लागता. त्यामुळे फिट राहा आणि व्यायाम करा. तुम्हाला ज्या देवावर श्रद्धा भक्ती असेल त्या देवाचं तुम्ही नामस्मरण करा. थोडंफार देवपूजाही आपण केली पाहिजे. म्हणजे स्वतःला छान वाटतं, फ्रेश वाटतं आणि माइंड आपलं छान मोकळं होतं एकदम. त्यामुळे देवपूजाही तुम्ही करत जा. तर आता बघा माझं सगळं आवरलं, म्हणजे मुलं वगैरे स्कूलला गेल्यानंतर मी सगळं किचन वगैरे स्वच्छ आवरून ठेवते. आता इथे सरांनी आणला होता अंड्यासकट ट्रे आणला होता आणि तो ट्रे खूप धुळीने असा हे झालेला. तर आता आपल्याला रोज चांगलं बघायची सवय झाली. मी रोज किचन वगैरे सगळं साफ वगैरे करते. तुम्ही तर पाहतातच आहे माझे व्लॉग की बाथरूम क्लीन करायचं, डीप क्लिनिंग, पुन्हा हॉल, किचन, हे सारखं काही ना काही माझं चालूच असतं. स्टेप बाय स्टेप सर्क्युलर मोशनमध्ये सारखं चालूच असतं. एक दिवस बेडरूम, दुसऱ्या दिवशी पुन्हा डीप क्लिनिंग बाथरूमची, हॉलची, असं सारखं चालूच असतं. त्यामुळे मग आता इथे हा जो अंड्याचा ट्रे आहे, अंडी संपली, त्यामुळे मग विचार केला की खूप धूळ बसलेली त्याच्यावर आणि असं चिकट झालेलं आहे, तर ते म्हणजे घासायला स्क्रबरने पण होत नाही आहे. तर मी त्यावर डिशवॉशर लिक्विड टाकलं आणि हा जो वेस्टेज ब्रश होता तर त्या ब्रशने बघा मी इथे घासून क्लीन करून घेते आहे. तरी पण ते निघत नाही आहे, पण आता मला याला बराच वेळ लागणार आहे बघा. तर जवळपास आता मी इथे 10-12 मिनटं झालेत मी घासते आहे, पण ते खूप असं चिकट बसलेलं आहे धुळीचं आतमध्ये. आणि सरांनी ते ट्रे अंड्यासकट आणला होता, तर त्यामुळे म्हटलं की आता तो स्वच्छ क्लीन करूनच ठेवावं. तर मग मी विचार केला की हार्पिकने बघा प्लास्टिकचं आपल्या ज्या आंघोळीच्या बकेट वगैरे मग वगैरे असतात ते हार्पिक चोळून ठेवलं की ते लगेच क्षारचे वगैरे डाग असे कसलेही डाग असले तर ते लगेच निघून जातात. त्यामुळे मग माझ्या लक्षात आलं, तर मी हार्पिक त्यावर थोडंसं टाकून बघितलं. आणि तुम्हाला एक सांगायचं की हार्पिक हे प्लास्टिकसाठीच यूज करा, कारण जे प्लास्टिकचे बकेट वगैरे असतात तर ते हार्पिकने डाग सगळे निघतात, त्याचे क्षार वगैरे आपले जे व्हाईट पडतात ना आंघोळीचे बाथरूममधले बकेट मग वगैरे, तर ते हार्पिकने स्वच्छ निघतात, म्हणजे प्लास्टिक चांगलं निघतं आणि स्टीलवर पडलं तर मग डाग पडतात. तर आता इथे बघा मी जो हा ट्रेवर टाकलेलं होतं ना, तर ट्रे स्वच्छ निघाला, पण जे हे स्टीलचं बेसिंग आहे ना तर यावर पडलं तर बघा डाग पडलेले आहेत. त्यामुळे स्टीलच्या याच्यावर वापरायचं नाही आहे.
स्टीलची बकेट वगैरे असू द्या किंवा काही, तर स्टीलवर तुम्ही हार्पिक वापरू नका, त्याने डाग पडतात. तर ते तुम्हाला सांगायचं होतं. तर सगळी कामं आवरली, ट्रे वगैरे क्लीन करून झाला, मग नंतर तो सुकवायला ठेवला गॅलरीमध्ये. आणि इथे सरांनी शेंगा आणल्या होत्या, तर ते शेंगा मी स्वच्छ पाण्याने धुतल्या आणि त्यानंतर त्या सुकवल्या जरा कॉटनच्या फडक्यावर. आणि त्या उकडतो ना तर आपण बघा त्यामध्ये मीठ टाकतो, तर ते मीठ आहे ना टाकण्या अगोदर हे शेंगा सुकवल्यानंतर थोड्याशा अशा दांड्याने बघा, आता मी इथे खलबत्त्याचा दांडा आहे तर त्याने मी थोडं टेचून घेते. म्हणजे त्याची तोंडं जे असतात ना शेंगांची, ती अशी थोडीशी आपण टेचली ना की त्यामध्ये मीठ टाकल्यानंतर ते मिठाचं पाणी गेल्यानंतर चवीला खूप छान लागतात उकडलेल्या शेंगा. तर तुम्हाला माहीतच असेल, ज्यांना कोणाला माहीत नाही, काही काहींना माहिती नसतं, तर ते तसंच शेंगा टाकतात उकडायला आणि मीठ टाकतात, तर मग ते आळणी आतमध्ये लागतात आणि खायला पण चव लागत नाही. तर हे खूप चवदार होतात. तर मग असं मी शेंगा फोडल्या, त्यानंतर मग त्या मी कुकरमध्ये टाकून पाणी टाकलं आणि मीठ टाकलेलं आहे. तर खडा मिठाचाच वापर केला आहे, म्हणजे सगळीकडं लागलं जातं आणि खूप छान लागतात. तर आता शेंगांचं सीझन आहे, तर विचार केला की आता ह्या उकडून ठेवाव्या, म्हणजे मुलं गरम गरम स्कूलमधून आल्यावर खातील. तर एकीकडे चहा ठेवला. तर दिवसभर कामं करता करता बघा मला संध्याकाळ झालेली आहे. म्हणजे दुपारचं मी मुलं गेल्यानंतर कपडे वॉश केली, दोन्ही बाथरूम धुतले, गॅलरी, झाडांना पाणी घालायचं, झाडांची खराब पानं वगैरे काढायची, कपड्यांच्या 2 दिवसाच्या घड्या पडल्या होत्या करायच्या, त्या घड्या केल्या. खूप कामं, खूप हेक्टिक रुटीन झालेलं आहे. आणि ही कामं आपण गृहिणी केल्याबिगर राहत नाही, कारण हाऊसवाईफ होममेकर म्हटलं की ही घरातला नीटनेटकेपणा आलाच आणि प्रत्येकजण बिझी असतं काही ना काही कामामध्ये, त्यामुळे असं रुटीन तुम्ही ठेवा. तर आता बघा दळणं पण करायची होती, पीठ वगैरे संपलं होतं, तर मग शेंगा वगैरे भाजल्या, त्याच्याबरोबर शेंगदाणे पण भाजून घेतले, म्हणजे कूट वगैरे करायचा होता मला, तर शेंगदाणे वगैरे भाजून घेतले. आणि आता इथे संध्याकाळचे वाजलेले आहे 5:30. तर दळण केलं, त्यानंतर दळण टाकलेलं आहे, एक दळण टाकलं आता पुन्हा. आणि गव्हाचं मी एकदमच दळून ठेवते, म्हणजे 2 आठवडे बघायला लागत नाही. आणि ज्वारीचं पण दळून ठेवते, म्हणजे एकसाथ पिठं दळली की मग गिरणी पुसून ठेवायची स्वच्छ, म्हणजे मग ही सगळी कामं होऊन जातात. तर आता मैत्रिणीचा फोन आला की आज आपण बाहेर जाऊया, तेवढंच एकत्र. वुमन्स डेला गेलो होतो, त्यावर आज सगळ्यांचं ठरलं आहे, तर म्हटलं चला मग जाऊया. तर मग मी पटपट आवरलं. तर असं गृहिणींनी आपण कधीतरी वेळ काढावा स्वतःसाठी, चांगल्या मैत्रिणींमध्ये आपण थोडंसं इन्व्हॉल्व पण झालं पाहिजे, म्हणजे तेवढंच माइंड फ्रेश होतो, आपण रिफ्रेश होतो. आणि आपण स्वतःसाठी जगायचं कधी? बरेच जण म्हणतात की अरे आता हे काय वय आहे का फिरण्याचं किंवा असं करण्याचं तसं करण्याचं, हे शोभतं का ह्या वयात? पण जगायचं कधी आपण? त्यामुळे कोणाकडे लक्ष न देता जे तुम्हाला आवडतं, तुमच्या फॅमिलीला आवडतं त्या गोष्टी तुम्ही करा. आपण जगाकडे लक्ष न देता ज्या गोष्टी आपल्यासाठी चांगल्या आहेत त्या गोष्टी आपण करायला काही हरकत नाही. आणि इथे कोणाचं कोणाला पडलेलं नसतं, सगळं काही आपल्यालाच करायचं असतं. त्यामुळे मस्त हसत खेळत जगा, छान आयुष्य जगा. आयुष्य हे किती दिवसाचं आहे, आपण बघतोय की आजकाल काही ना काही ऐकायला येतं, त्यामुळे स्वतःसाठी वेळ काढा आणि आयुष्य हे मनसोक्त जगा. तर आता मी इथे रेडी झालेली आहे आणि आता थोड्याच वेळात मी निघेलच.
तर आता मी रेडी झालेली आहे आणि आज फ्रेंड्ससोबत बाहेर चाललेलो आहोत. तर आज गेट टुगेदर करतोय आम्ही आणि वुमन्स डेला गेलो होतो, त्यावर आज चाललेलो आहोत. तर खूप छान वाटतंय, तेवढं फ्रेंड्ससोबत असं गेलं तर रिफ्रेश होतं. आणि त्याचबरोबर आज मी कार्गो पॅन्ट वेअर केलेली आहे. तर मोस्टली जीन्स वगैरे घालत असते, परंतु आज म्हटलं की जरा थोडंसं ट्रेंडिंग ही अशी कार्गो पॅन्ट घातलेली आहे. कशी वाटते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि सरांसाठी मुलांसाठी जेवण बनवलेलं आहे. सो आज मस्त असं हॉटेलला जेवण करून येणार आहे मी. तर असा आहे आजचा माझा लुक आणि कसा वाटतं हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आज फर्स्ट टाइम ही मी कार्गो पॅन्ट वेअर केलेली आहे आणि आता ट्रेंडिंग आहे सध्या हिचं, तर मी पण घेतलेली आहे आणि खरंच खूप छान वाटतं असं वेगवेगळं ड्रेसिंग केलं तर. आणि मला आवडतं असं वेगवेगळं ड्रेसिंग करायला. तर कम्फर्ट असे आपण कपडे वेअर केले ना की आपल्याला काही म्हणजे ऑड असं वाटत नाही. आणि आपण गृहिणींनी असं वेगवेगळं ड्रेसिंग केलं पाहिजे, करणं गरजेचं पण आहे. आता ट्रेंडिंगनुसार काळानुसार आपण स्वतःमध्ये चेंज केलं पाहिजे आणि खरंच खूप छान वाटतं. तर असं आपण वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे ड्रेसिंग केलं तर आपल्याला तसं म्हणजे कॉन्फिडन्सली त्याच्यामध्ये छान असं वावरता येतं. त्यामुळे मी आज असा लुक केलेला आहे आणि खरंच खूप छान वाटतोय. तर आता मस्त आम्ही एन्जॉय करून येतो आणि मग मी बोलते तुमच्याशी नंतर. तर असं आपण वेगवेगळं ड्रेसिंग केलं पाहिजे, स्वतःला शोभेल किंवा स्वतःला छान वाटेल, कम्फर्ट वाटेल असं ड्रेसिंग तुम्ही करा. उगाच समोरच्याने केलं म्हणून तुम्ही करू नका, पण तुम्हाला पण त्याच्यामध्ये छान वावरता आलं पाहिजे, कम्फर्ट वाटलं पाहिजे असं ड्रेसिंग करा. छान स्वतःसाठी परफ्यूम, लिपस्टिक वापरा, छान स्वतःला जरा थोडं काळानुसार बदल करा, खूप छान वाटतं, सगळं सोपं होऊन जातं, सगळ्या गोष्टी छान होतात आणि आपल्याला खूप फ्रेश वाटतं. तर आता आवरलं आणि आम्ही इथे ओला बुक केली. ओलाने आम्ही इथे आलेलो आहोत हॉटेल मोचा. तर खूप मोठं हॉटेल आहे, छान 5 स्टार हॉटेल आहे. आणि तुम्हाला खोटं वाटेल तर मी फ्रेंडसोबत ही माझी फक्त दुसरी वेळ आहे लाईफमध्ये, मी दुसऱ्यांदाच इथे फ्रेंडसोबत मी हॉटेलला आलेले आहे आणि खरंच खूप छान वाटतं. तर असं तुम्ही स्वतःमध्ये बदल करा, छान आनंदी राहा, फॅमिलीसोबत मैत्रिणींसोबत वेळ काढा आणि अशा पद्धतीने बघा रुटीन ठेवा, तर खरंच सगळ्या गोष्टी छान होतील. आणि अगदी तुम्ही कायम फ्रेश फिट राहाल, आनंदी राहाल. तर आता हे बघा, अशा पद्धतीने आहे इथे हॉटेल असं. तर इथे फोटोशूट केलेले आहेत, तर पाहायला विसरू नका. आणि चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, म्हणजे माझे असे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर मस्त जेवण केलं, जेवण पण छान होतं. 2 व्हेज भाज्या, बटर रोटी, राईस, पुन्हा डाळ आणि जेवण केल्यानंतर आईस्क्रीम खाल्ली, थोडे फोटोशूट केलेले आहेत. तर खूप छान वाटलं आणि तेवढंच एन्जॉय, थोडंसं चेंजेस. तर तुम्ही पण असं रुटीन ठेवा आणि स्वतःसाठी वेळ काढून असं फ्रेंडसोबत एन्जॉय करा.